नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. बाजरीच्या भाकरी करायला लागली या चुलीव पटा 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 भाजते त्या बघा. म्हणून बाजरीच्या भाकरी गरम गरम मस्त. कटाळा आलाय कामाचा आता, परत केल्याशिवाय भाग नाही. आलती बिचारी बी दुपारच्या मोर लागितलं करू. आज काय माहिती काय झालंय, पण आज काम लय करायला लागलंय बरं का. काय का म्हणा, दूध बी काढाय गेलं या, पिंडी ठेवतोय. दुपारपासून जी कामाला लागलंय ते हातच बंद नाही. मला वाटतं अजून लय काम करून अजून डबल आजारी पडतंय का कोणाला.
हाण कुत्र तिकडे ती.
हाड हाड हाड
हाड.
तिथं खळं टाक चाल रे माय भाकरी. दोघी दुईकून वाळू घेऊन चालला.
मामी काय मामी?
काय नाही बघा, कोथमीर नीट करते.
आईला मोबाईल घेऊन बसलाय तुम्ही सुद्धा.
मग आम्हाला नका मोबाईल.
फोन आलता सुनबाईचा तिच्या.
फोन आलता आमच्या सुनबाईचा.
होय, का म्हणली सून?
आजी बोलत होती तिकडून.
दीदी बोलत होती तासभर आजीसोबत.
हम्म आजी संग आजी सारख्या म्हाताऱ्या माणसावनी गप्पा. आजीच परतांडाच्या एक तासभर गप्पा रंगल्या होत्या.
मोनीला दवाखान्यात नेलंय बाया, माझं काळीजच धड केलं बाया, असं झालं
हा, मोनीला दवाखाना.
आणू कुठे गेली?
मोनीला.
झोपलीच नाही, झोपलेली.
अजून उठलीच नाही?
उठली, चहा दूध पिली आणि अजून झोपली.
आजारी आहे का मग?
नाही, दिवस दिवसभर नाही झोपल्यामुळं.
होय.
दिवसभर झोपलं नाही, मग उठलं लगेच हो. आपण कडेला आलता का तुम्ही पातीला, तेव्हा झोपलं आणि परत उठलं ते रडायला लागलं लय.
हम्म हम्म.
मग आम्ही चहा पिताना चहा पाजल्यावर, चहा दूध पाजल्यावर झोपलेलं.
चहाचा लय चटकाय तिला, तिला डाव लागतोय अन्नाच्या ह्यानं, हे आईच्या न.
लय कटाळा आलाय आज तर.
हे तुला लय नाद लागला बरं का
आम्हाला बी मस्त आला, पाय दुखायला तर या.
नवा.
माझा जर हात दुखतोय आज, लय हात अवघडलाय
अरे आज काम ओढलं बरं का पण सगळ्यांनी.
मग
आज.
माणसं जेवढी जरी असली
अण्णा पर आज हात दुखा लागला बर.
तुमचा माझा काय
मग काय राव,
चोळ की झेंडू बाम लावून,
बंद झाला बाबा.
माझं काय लय अवघड झालं या.
झेंडू बाम लावून चोळूया.
उद्या अजून ह्याच्यापेक्षा स्पीड न उद्या काम.
किती आता राहिले?
उद्या नाही आता लय घ्यायचंय वरच बी.
काय
वरच सकाळ सकाळ उद्या जाऊन बघून यायचं.
उद्या सकाळी जाऊन बघून येतो, तिथनं भरून आणायचं, ते काढायला आलं असलं तर, नसेल तर हिथलं वाढायचं आणि कंच पसरायची सगळी कागद हातरून.
उद्या सकाळ सकाळी तिकडे वरच्या रानात जायचं बघायचं.
आंघोळ केल्या केल्या जाऊन येतो मी बघून.
तिकडे जायला तर उद्या सकाळी तिकडेच जायचं. कणसं पहिल्यांदा उद्या पसरावं लागते ती.
हम्म तिथलं परत काढता येतं इथलं इथं.
हा, कंस कागद बघा एक दोन देतय का कोण जुनी पाणी.
उद्या मला अजून दहा वाजता जायला लागते अजून मोनीला दवाखान्यात न्यायला.
मोनीला दवाखान्यात न्यायचं उद्या.
तिकडलंच आधी बघा, मग वलांड्याचं तिथलं काय
हा, उद्या दहा वाजता मोनाला कसल्या बी न्यायला लागते दवाखान्यात अजून.
दोन तीन तीन दिवस ऊन खाल्लं का या कणसाने पातळ हातरून.
तिथलं काय हवं एका पातीत होईल हाय नाही.
घेतलं एका तासात होत येतं, एका तासात राहिलं घेतलं. वरचं पहिल्यांदा आलंय का बघूया.
आपण पाच सहा माणसं आहे की रे इथे, किती तास बी लागत नाही.
आला असलं तर खरा, नसेल तर राहून द्या.
हम्म.
फुलवऱ्यातलं असलं तर कशाला उगाच काढायचं.
नाही नाही, फुलं असल्या कशाला ठेवा काढायचं.
फुलोऱ्यातलं काढायचं नाही.
हम्म.
खाल्ले चॉकलेट दोन दोन घेतले ना सगळ्यांना.
आणून ठेवलं नाही. ए, किती किती चॉकलेट दिली रे?
हो.
चॉकलेट किती किती दिली?
एक एक.
हा, त्या पोरीने पण राहू त्या बारक्या.
हा, ती झोपीतनं जागा झाल्यावर मागणार.
झोपली आज.
हे पुरी हळूच तिला खून होते त्या.
हा.
आम्ही चॉकलेट खाल्लं म्हणून.
नाही खातेल या.
चॉकलेट खाल्लं म्हणते ते.
आणून झोपली.
चार आणलेले मी.
तो आणलेली दिली रे.
हा.
मग असू दे,
आणि चार का आणलेली पोरा पाच लेकर आहे ती की.
आणले चार.
मग असू दे.
मग मला माहिती नव्हतं वेळ घ्या म्हणून.
हाय तर आणली ती म्या.
आणली ती जणू राहू दे.
मी मला वाटलं मी आणलेली ती दिली.
नाही, तुमचं आणलेलं कुठं की तुम्ही?
हाय ते गोळ्याचं औषधच काढलं का?
गाडी ठेवली असती. नाही.
मग राहू त्यात जायते.
माझ्याकडे दिली ती की.
आण वाट आण वटल्यावर आणायला दे.
काढून ठेवा तुम्ही शाळा घालता परत मग रात्री गोळ्या होत्या
नाही अं, काढून ठेवतो की.
घरात ठेवलेली तिने.
आत ठेवली म्हणा ना.
हो.
औषध पिशवी घरात ठेवली.
आत्ता आता गाडीतनं काढलेली.
ठेवू दे,
हो, घरात.
ती ठेवली आत नेऊन.
ठेवू दे,
आणा इकडं. बरं थांब, पुन्हा आणू उठल्यावर देऊ सगळ्यासनी.
ठेवू दे. एवढं काय त्यात
राहू दे, आता जेवायचंय बाळावं.
पुन्हा देतो दोन दोन. हा हा, आणू सगळं.
काय सकाळ खायचं, आता कशाला का जेवायचं?
आता खाल्ली ती ना.
जळान आणून ठेवत जाऊ ग मोकळ्या टायमाला. जळणारा कसा आहे, आणून ठेवलं जळान का मग बदा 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 भाकरी ठोकाय ते गॅसवरच्या भाकरी खावट नाही ते.
आता कुठं मोकळा टाइम आहे?
बरं झालं आता दोन रोज तुम्ही चुरी करताय ती.
कसं आता का करायचं?
ते चिखलागत भाकरी लागते त्या गॅसवरच्या.
काय पाहिजे? हम्म?
नाही कडक तरी एकदम येते त्या.
हो.
तू
अव गडबड घाईत करावं बी लागतं या.
हम्म. ते आता बघ खोबरं कुठं आहे म्हण.
काय पाहिजे?
हाय घरात.
मोबाईल पाहिजे काय?
आका काय चाललंय बाई तुझं?
हम्म. चॉकलेट खाते.
चकले खाते?
हा.
कोणी आणली ती?
मामानं.
होय, कुठला मामा आहे ती?
मोनीच्या.
मोहनीचा मामा.
तुझं नाही ना मी. बर, आता उद्या चॉकलेट देतो का बघ की, होय ग?
तुला नवं काय?
हा
हा.
तुझाच मामा आहे.
टेंभुर्णीचा मामा आहे म्हणायचं.
टंबुनीच्या.
टेंभुर्णीचा मामा म्हणायचं.
अं, कळतंय कोणाचा मामा कोण आहे या यांना सगळा.
मोनीचा मामा, शेतफळचा मामा असं म्हणायचं.
अहो कळतंय पण असं म्हणून ये.
ते टेंभुर्णीचा मामा आहे म्हणायचं बरं का.
थांब, उद्या तुला चॉकलेट.
हम्म.
टिंबू मामा म्हणायचं. टिंबू आबा कसं नाही बोलली?
हो. हम्म. अक्का माझी आणि
टिंबू आबा कोण म्हणायचं का?
दीदी म्हणायची.
दिदी दिदी टिंबू आबा आमचा इथं.
अक्का माझी दिवसभर कुठं हालत नाही काय नाही,
आबा आमचा
टेंबू आबा आणि ही घरचा आबा व.
शांत एकदम असती पोरगी माझी.
ही घरचा आबा, ती टिंबू आबा असं म्हणायचं. बारकी
वळण पोरीला ह्या सगळ्या पोरीत पोरीला ह्या वळण चांगलं आहे.
शांत बसती बसती त्या दीदीला खोड्या करती.
कशाला करते हे?
इसरा की दीदीला.
हम्म.
तेव्हा इकडचा आवाज लगेच करते.
बघू इकडे बघ, इकडे माय बघ.
हा का.
बघ, आल्या आल्या पोरगी कशी झाली, आता कशी आहे
तो काय खेळत बसायला लागली काय भाकरी संग?
हा
भाकरी संग खेळत बसायली काय?
बघ.
खेळती कशी
शाळेत आल्या आल्या कशी होती, आता कशी आहे?
आता ठसठशीत आहे.
लगेच ती काय म्हणते दवाखान्यात चालू.
आजी संग गप्पा मारताना बघाय पाहिजे होती सगळ्यांनी. हे दिवस चालला असताना तर.
दीदी लयच भारी बोलत होती आजीसोबत, एखाद्या पोकत्या माणसासारखी.
का म्हणत होती?
तू तिकडे का का घेऊन ये आमच्याकडे यायचं सोडून.
अगं ई ग बरं नाही तर ई ग आमच्या इथं भारी लय शिकलेली डॉक्टर आहे ती.
लय शिकले तर मामा म्हणते आमच्यात लाड नाही तर.
मामा म्हणतो आमच्याकडे काढ आणि डॉक्टर आहे ती ग.
<laughs>
अगं तुला आमच्याकडे वाटत नाही ग, तुला मामाकडे जा वाटतं ग. मामा तुला बोलवून घेते ग. मला तिथं तुमच्या इथं गार लागतंय,
तुम्हीच घेताय बोलवून.
बंद करू का मग?
तर गार नाही लागत आमच्या इथं. अं, ही उन्हाळ्यात ये मग येती म्हणती लगेच जाती.
आजी येईनच का झालंय आजीला कोणा इकडे किती वेळा आहे?
आवा ती गारव्यानं तिला त्रास होतोय.
चहा प्याला का म्हणली, चहा पिली का नाही बाई, अजून केलाच नाही म्हणली मामीने. मग
अगं मामीला काम असतंय, धुणं असते, ती भांडी असते, फरशी असते, तू करून पी म्हणती, मनानच म्हणती सगळं बरं का.
सगळं काम असतं स्वयंपाक
मारू माझ्या गाला कोण
तू करून पिकी म्हणती, तुला काय होतं?
कटाळा आला असेल मामीला काम करून म्हणते अजून.
तिची रात्र पाळी आहे जणू आता.
होय,
हम्म
रातपाळीच असेल कामाला.
रातपाळीचं बी असतं काम जण कंपनीचं म्हणजे, पण आता तिथं घटनाच आहे, पण रातभर करायचं ते काम
ऑफिस त्यांचं मुंबईला आहे.
असं द्या की, पण ती काम करायचं ना, पण ती कॉम्प्युटरवर.
किती झाले भाकरी?
झाले तसं
ए माझ्या नावची एक दीड भाकर
योग दीड व दीड खाताल का तुम्ही?
सहा झाले ते
गप्प आहे.
कसाल का म्हणते नाही.
काय गप आहे कोणाला म्हणतो?
दहा बारा करावं लागते.
बाप बापूला मोबाईल मागतोय.
ए मोबाईल देऊ नका कुणाला सुद्धा.
अण्णा नीट झालं म्हणले आमच्याकडे आल्यावर.
कोण म्हणली?
ट्रॅक्टर न्यायला का लगेच?
नेला की तुम्ही गेला की
होय होय,
हा आम्हाला गाठ पडलं तरी वाटत.
आला?
काय म्हणलं, किती खेपा झाल्या म्हणलं
काय विचार नाही, तुम्ही
कशाला विचारले तुम्ही कुणाला?
ते तिकड नाही कशाला विचारते आता
ह्यांनी सांगितलं असेल.
आम्हाला बी.
खेळायला गेलं सांगतो तुला. काय बघतीयस खेळाय म्हणलं का लगेच वर्तमान करतीय.
काय खेळायचंय त्याला
अगं खेळू दे, खेळल्यानं शरीर चांगलं राहतंय.
आता, येळभर खेळतायत की
की बाजरीत झालं तिथं क्रिकेट खेळायला जातोय मी.
खेळतायत की बाजूला
क्रिकेट खेळताय आता.
कुठं चालू आहे
ऑलिम्पिकचा कप बिप जिंकून आणायचा आहे.
अगं कपासाठी नसतंय, व्यायाम होतो, चार माणसात आपलं पोराठोरात नसतंय, बसलेलं चांगलं असतंय, आयुष्य एकदाच असतंय. सारखं तुझ्या पशीच बसू का घरदार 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 करत.
माझ्या पशीने त्यांनी येळभर काम केले नसते, ती दुकान टाकले गावात, त्यांना बसून त्यांचा हात पाय आकळत म्हणून ती रासारे मोकळं करते. तुमचं झालं की मोकळं आता
हम्म. म- मी खेळ हे ग बसतो वर तुझ्या डोक्याला टोकर लावून ख- हे बोल.
बरं? आपलं बासलेट कुठे गेलं?
माझ्या टकोरी.
कसलं
हा ती तुम्ही खेळायला गेला होती, कडक टाकले ती दावा ती मला.
कडा
हा
चांदी जाय ती
कडे हाय कुठं जातंय.
कुठं जात या मला म्हणला गुमून आलो.
हात खोटं दिसायला आले
होय
नवरा मेलेल्या बायवनी.
हम्म?
मला मेलेल्या बाई. आमच्या अण्णाचं कपाळ दिसतं बघा तसं.
तर मित्रांनो चाललंय बघा असं आपलं भाकरी बिकरी करायचं बघा.
खरंच दिसतं मला.
पूनम त्यायचं तुमच्या
हम्म प्यायचं
माझं कपाळ.
पूनम ताई. तर आता आम्ही जेवण बिवण करणार आहे थोड्या वेळानं भाजी बिजी करून. तर कसा वाटला आपला चुलीवरचा स्वयंपाक नक्की सांगा कमेंटमध्ये.
कमेंट मध्ये. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.